नमस्कार, मी Jyoti Barkale रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण नाश्त्याचा अतिशय सोपा असा प्रकार पाहणार आहोत. हा नाश्ता बनवायला आपल्याला कुठलीही पूर्वतयारी करायला लागत नाही. अगदी झटपट तयार होणारा नाश्ता बनवतोय. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, अर्धा वाटी दही, एक वाटी तांदळाचं पीठ, चवीपुरतं मीठ, हिरवी मिरची, लसूण, आलं, एक चमचा इनो. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी बारीक रवा. रवा आपल्याला बारीक पाहिजे, जास्त जाड नकोय. त्यामध्ये अर्धी वाटी दही, सोबतच आपण काही हिरवी मिरचीचे तुकडे, लसूण, आलं, आल्याचे तीन चार तुकडे, यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून मिश्रण आपल्याला मिक्सरला छान असं बारीक दळून घ्यायचे. मिश्रण आपण मिक्सरला छान असं दळून घेतलं आहे. मिश्रण आपल्याला जास्त घट्ट पण नको आणि पातळ पण नाही पाहिजे, या प्रकारेच पाहिजे. मिश्रणाला आपल्याला हलकंसं मिक्स करून घ्यायचे. त्यात चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. एक चमचा इनो घालायची किंवा खाण्याचा सोडाही वापरू शकता. पटपट मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण एक ताट घेतलं आहे, ताटाला तेल लावून घेऊ. मिश्रण आपल्याला ताटात ओतून घ्यायचे. मिश्रणावरती आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे. मिश्रण आपल्याला पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. वाफवण्यासाठी कढईमध्ये आपण पाणी गरम करून घेऊ. पाणी आपलं गरम झालं आहे, आता आपण वाफवण्यासाठी ठेवून देऊ. पंधरा मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. पंधरा मिनिटं झाल्याशिवाय झाकण काढायचं नाही. शिजलं का नाही आपण चेक करून पाहू. असं चेक करून पाहायचं आणि चाकूला जर का काही लागलं नाही तर समजायचं आपलं मिश्रण छान असं शिजलं आहे. मिश्रण आपलं थोडंसंच कच्चं आहे, पाच मिनिटं आपण शिजून देऊ. मिश्रण आपलं शिजलं का नाही आपण चेक करू. मिश्रण आपलं छान प्रकारे शिजलं आहे. मिश्रणाला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण आता थंड झालं आहे. आपण आता कट करून घेऊ. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करून घेऊ शकता. अगदी झटपट तयार झाला आहे आपला तांदळाच्या पिठापासूनचा नाश्ता. एकदम सॉफ्ट अशा प्रकारचा आपला नाश्ता तयार झाला आहे.
तांदळाच्या पिठापासून आपण जो नाश्त्याचा प्रकार बनवला आहे तो तसाही खाल्ला तरी खूप छान लागतो आणि हिरव्या चटणीसोबत तर अप्रतिम लागतो.